सर्व शिवभक्तांचं स्वागत आहे Nageshwar Zunga या चॅनलवर. या व्हिडिओ तुम्हाला ऐकायला भेटेल संपूर्ण शिवपाठ, ते पण भजनी पाऊल प्रकारासोबत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर भजनी पाऊल प्रकार बघायला भेटतील. Nageshwar Zunga या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
शिवदास म्हणे ऐसे शिवनाम
उच्चारिता जन्म मृत्यू खंडे.
शिवपाठ करा shivpathkara
चौऱ्याशीचा फेरा तुले
नामा वाचोनिया अनेक साधन
करिता ते मनावरीते.
योग याग तप प्राणायामादिक
कली माझी काना साधते.
शिवनाम पाठ अनायासे मन
होतसे उन्माद देवा कृपे.
शिवदास म्हणे सेवा नाम स्वरा
साधन पसारा टाकुनिया.
shivpath kara shivpathkara
चरचिता फेरा चुके येणे.
साधनाचे सार योगाचे जीवन योगाचे तारण. प्राणायामाविन गयाचे भूषण
मोक्षे दाना मोक्ष पदा.
ऐसे शिवनाम सर्वाचे कारण
म्हणून स्मरण करा सदा.
शिवदास म्हणे शिवनामा पुढे
साधन पुढे अन्य
शिवपाठ करा shivpathkara
चौऱ्याशीचा फेरा
साम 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 जय जय परब्रह्म शिवसा.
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 साम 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 जय जय परब्रह्म शिवसा.
साम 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 जय जय परब्रह्म शिवसा.
हर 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 स्वामी ने भला किया,
भगवा झेंडा चढ़ा दिया.
बम तारा से घूमरो का
आता कोणी भिवू नका.
हर हर राम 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 जय जय ब्रह्म शिवसा.
महादेव. साम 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 जय जय परब्रह्म.
साम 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 जय जय परब्रह्म शिवसा.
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 या स्वामी, माईक चालू आहे का बंद आहे? माईक, माईक थोडा द्या थोडं.
शिवदास माने तयाचे दर्शन.
घेता देवा दाना उत्तर. घेता जीवदाना. घेता शिवपाठ करा, शिवपाठ करा, शिवपाठ करा, शिवपाठ करा, शिवपाठ. घेता
शिवदान उदराती, घेता शिवदान उदराती, घेता शिवदान उदराती, घेता शिवदान उदराती, शिवपाठ करा, शिवपाठ करा.
शिवपाठ करा, shivpath kara, shivpath kara, shivpath kara, shivpath kara, Shiv. चौऱ्याचे संचित जातसे धरून
असे क्रियामान नाम बाळे.
तो त्याचे शरद से भोग.
आगले जागे शिवाची तो.
शिवदास मरे महात्मे नामाचे.
कोट्यवरी वाचे वर्णावे हो.
पाठ करा, शिवपाठ करा.
चौऱ्याऐंशीचा फेरा तुझे.
भक्ती विना केलेले सत्कर्म.
तरी ते दुष्कर्म होयता.
प्रजापती यज्ञ करून गेला.
तीरथेत झाला तयाचा के.
संसारी सर्व भक्त व दोन्ही पितर.
पावले सत्वर मोक्ष पदा.
शिवदास मने ऐसी शिवाभक्ती.
कर्म कर्मी म्हणते.
शिवपाठ करा shivpath kara.
चौऱ्याऐंशीचा फेरा तुझे.
आलके आला नर दे ऐसा.
लाभला तो कैसा गमाविता.
मग तो दे कराल सारथा.
भाऊ विवेक करुणा.
त्याला घेतो मा सांगतो ईसोया.
गेली गाडी नाय
शिवदास माने सदा शिव शिव.
शिवपाठ
कराओ शिवपाठ
चौऱ्याऐंशीचा फेरा.
गावारे गावारे दिव्य रसाया.
करिता उपाय.
म्हणून या तुम्हा सांगतो यहिता.
शिवदास
माने मग भव भय.
स्वप्नी.
शिवपाठ कराओ शिवपाठ करा. संत पुतळीता जयादी प्रभा. टाकोनिया.
आपल्या
शिवदास माने शंकरावा.
कोणती भवानी सुखदाता.
आ शिवदास.